संतवर्य श्री योगीराज प्रभु शंकर महाराज, वंदन करुणी चरणी अर्पितो भक्तीचा साज. अतर्क्य लीला अगाध महिमा अमर्याद करणी, सदैवामी नतमस्तक हो आपुल्याची चरणी. इष्टदेवता ग्रामदेवता स्थान देवता ही, सर्व देवता आमचा अगदी आहात हो तुम्ही. सकळ ही देवांचा रूपात तुम्ही दर्शन देत, अधिकार हा प्रचंड तुमचा कळून या येत. अशक्य जे जे जगी सहज ते तुम्हालाच शक्य, तुम्ही कोण हे वळखणे ही मानवाला न शक्य. जी जी इच्छा मनी धरावी पूर्ण तुम्ही करता, जे जे तुमचा मनात येईल करून दाखविता. भूत भविष्य आणि वर्तमान हे तुमचा हातात, महाकाळ हा तुम्हा पुढे हो होई भयभीत. तुम्हास पाहणे तुम्हास स्मरणे घेणे दर्शन, भाग्या विनया गोष्टी साऱ्या येते ना घडून. तुमच्या चरणी सतत आमची वाढावी निष्ठा, अयोग्य गोष्टी आम्हाला हो वाटाव्या विष्ठा. धरले आम्ही भावे तुमचे जगी घट्ट चरण, सोडणार कधी नाही आम्ही आले जरी मरण. नित्य घडावे स्मरण पूजन देह सरंगावा, शंकर महाराजांचा जय जयकार मुखी वावा. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापते भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापते भवानी शंकर शिव शंकर शंभो.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापते भवानी शंकर शिव शंकर शंभो शंभो. जय शंकर, जय शंकर, जय शंकर, जय जय शंकर.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.